मी आज तुमच्यासमोर एक गाणं घेऊन आलेले आहे. गाणं आहे सासूचं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद माऊली. सासू माझी करीते तना तना ग, काय सांगू या सासूबाईच्या गुणा ग. सासू माझी करते तना तना ग, काय सांगू या सासूबाईच्या गुणा ग. सासरा माझा म्हातारा बाय म्हातारा, चुलीवरचा पोतीरा. सासरा माझा म्हातारा म्हातारा ग, चुलीवरचा पोतीरा. सासरा माझा गावाला जाईना ग, काय सांगू या सासूबाईच्या गुणा ग. सासरा माझा गावाला जाईना ग, काय सांगू या सासूबाईच्या गुणा ग. सासू माझी करते तना तना ग, काय सांगू या सासूबाईच्या गुणा ग. सासू माझी करते तना तना ग, काय सांगू या सासूबाईच्या गुणा ग. धीर माझा एकला, शाळा लई शिकला, शाळा लई शिकला. धीर माझा एकला, शाळा लई शिकला, शाळा लई शिकला. धीर माझा कामाला जाईना ग, काय सांगू या सासूबाईच्या गुणा ग. धीर माझा कामाला जाईना ग, काय सांगू या सासूबाईच्या गुणा ग. सासू माझी करते तना तना ग, काय सांगू या सासूबाईच्या गुणा ग. सासू माझी करते तना तना ग, काय सांगू या सासूबाईच्या गुणा ग. ननंद माझी एकली, सगळ्याहून धाकली, सगळ्याहून धाकली. ननंद माझी एकली, सगळ्याहून धाकली बाई, सगळ्याहून धाकली. पण नाकात नकटी, पण नाकात नकटी. ननंद माझी नांदाया जाईना ग, काय सांगू या सासूबाईच्या गुणा ग. ननंद माझी नांदाया जाईना ग, काय सांगू या सासूबाईच्या गुणा ग. सासू माझी करीते तना तना ग, काय सांगू या सासूबाईच्या गुणा ग. सासू माझी करते तना तना ग, काय सांगू या सासूबाईच्या गुणा ग. धन्यवाद माऊली.